रिस्टोरेशन.
मी इकडून यायला लागलेलो ना, इकडून होतो आणि तिकडून आलेलो. चला इकडूनच जाऊ.
मुरजाव.
केली का लाईट चालू? या इकडूनच. खाली बघा इकडे.
बुरुज, वैशिष्ट्यपूर्ण बुरुज किल्ल्यावरचा. शिरगावच्या किल्ल्यातली तोफ आहे, बघू शकतो आपण. हा असा पाठीमागचा भाग किल्ल्याचा. महाराष्ट्राला साडेतीनशे किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. कधीकाळी या किनारपट्टीवर चौऱ्याऐंशी बंद चौऱ्याऐंशी बंदरे अस्तित्वात होती. यातील पूर्वीचे शारपरक व वाच्छाईपूर म्हणजे आत्ताचे सोपारा व वसई ही जागतिक दर्जाची बंदरे होती. या बंदरातून बोटीने साऱ्या जगभर व्यापार चालत असे. या व्यापारी मालाच्या संरक्षणासाठी, टिहाळणीसाठी, जकातीसाठी व आरमारी संरक्षणासाठी तसेच येथील जनतेच्या संरक्षणासाठी सातवाहन काळापासून वेगवेगळ्या राजवटीत भुईकोट व पानकोट किल्ल्यांची निर्मिती केली गेली. या बंदरांचे महत्त्व ओळखून पोर्तुगीजांनी येथील सागरी किनारपट्टी व पानकोट तसेच भुईकोट आपल्या ताब्यात घेतले. यातील पोर्तुगीजांनी बांधलेला असाच एक भुईकोट पालघर जिल्ह्यातील शिरगाव येथे पेशवे व मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देत आजही ठामपणे उभा आहे. पालघर स्टेशन ते शिरगाव हे अंतर सात किलोमीटर असून गावात मुख्य रस्त्याला लागूनच शिरगावचा किल्ला आहे.
किल्ल्याच्या तिन्ही बाजूस कोळी बांधवांची वस्ती असून पश्चिम बाजूला अरबी समुद्र पसरला आहे. पूर्वी समुद्राचे पाणी या किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत येत असावे. किल्ल्याचा मुख्य दरवाजा पूर्वाभिमुख असून एका गोलाकार बुरुजाच्या आधारे बांधलेल्या या दरवाजाची बांधणी पोर्तुगीज थाटणीची आहे. बुरुजाच्या वरील बाजूस टेहाळणीसाठी मनोरा बांधलेला आहे. या दरवाजाच्या आतील बाजूस काटकोनात दुसरा दरवाजा बांधलेला असून मधील चौकात पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. कधीकाळी या चौकाच्या वरील भागात अजून दोन मजले असल्याचे दिसून येते. दोन्ही दरवाजावरील दुसऱ्या मजल्यावर दालने निर्माण करून सहा खिडक्या ठेवलेल्या आहेत. पहिल्या दरवाजाने आत शिरल्यावर काटकोनातील दुसरा दरवाजा पार करून आपण किल्ल्यात प्रवेश करतो. दुसऱ्या दरवाजाने आत शिरल्यावर उजवीकडील भिंतीच्या तळाशी काही झीज झालेली शिल्पे आपणाला दिसतात. यातील एका दगडावर सतराशे चौदा हे साल कोरलेले दिसते. किल्ल्याच्या पुनर्बांधणीत हे दगड किल्ल्याच्या भिंतीच्या पायात गेले असावेत. प्रवेशद्वारावरच्या डाव्या बाजूस पाण्यासाठी बांधलेला एक मोठा हौद असून जवळच एक कोठार आहे. किल्ल्याचा आतील परिसर बहुतांशी मोकळा असून बहुतांशी वास्तू या तटबंदीजवळ व तटबंदीखाली बांधलेल्या आहेत. दरवाजाच्या वरील बाजूस एका वास्तूचे अवशेष असून तटावर जाण्यासाठी जिना आहे. या जिन्याने बुरुजावर गेल्यावर एक तोफ पाहायला मिळते. किल्ल्याचा परिसर साधारण एक एकरावर पसरलेला असून किल्ल्याच्या तटबंदीत एकूण आपणाला पाच बुरुज पाहायला भेटतात. यातील चार टोकाला चार अष्टकोनी बुरुज असून पाचवा बुरुज हा दरवाजावर असलेला बुरुज अर्धगोलाकार आहे. किल्ल्याचा तट व बुरुज आजही चांगल्या अवस्थेत असून त्याची उंची तीस बत्तीस फूट रुंद तर आठ दहा फूट उंच आहे. या तटाच्या चढण्या उतरण्यासाठी दगडी जिने बांधलेले आहेत. किल्ल्याच्या बुरुजांवर असलेल्या मनोऱ्यामुळे किल्ल्याला राजवाड्याचे स्वरूप आलेले आहे. मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूस असलेल्या जिन्यावरून दरवाजासमोरील बुरुजावर जाता येते. या बुरुजावर टेहाळणी मनोरा आहे. एका वेळी एक माणूस जाऊ शकेल अशा वर्तुळाकार जिन्याने दोन मजली मनोऱ्यापर्यंत जाता येते. या मनोऱ्यातून प्रवेश व आजूबाजूच्या प्रदेशावर नजर ठेवता येते. या मनोऱ्यातून बाहेर पडून तटावरून दरवाजाकडील बुरुजावरच्या मनोऱ्यापर्यंत जाता येते. किल्ल्याच्या पश्चिम व उत्तर तटात बरीच दालने पाहण्यास मिळतात. किल्ल्याच्या पश्चिमेकडील तटबंदीत एक लहान दरवाजा पाहायला मिळतो. त्याच्या उजव्या बाजूस तटबंदीत दुमजली खोल्या असून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी आतून जिना आहे. या दरवाजाच्या उजव्या बाजूस धान्य कोठाराचे अवशेष आहेत. याशिवाय इतर मराठा किल्ल्यांवर सहसा न आढळणारे टेहाळणीचे मनोरे हे या किल्ल्याचे प्रमुख आकर्षण आहे. किल्ल्याच्या फांजीवरून किल्ल्याची प्रदक्षिणा करताना दूरवर पसरलेला अथांग सागराचे तसेच उत्तरेस सातपाटी बंदराचे दर्शन होते. शिरगाव किल्ला पाहताना एक परिपूर्ण किल्ला पाल पाहिल्याचे समाधान आपणाला मिळते. संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी एक तासाची वेळ आपणाला लागते.
शिरगाव किल्ल्याची उभारणी पोर्तुगीजांनी केली असल्याचे असल्याने त्याचा बहुतांशी इतिहास त्यांच्याशी संबंधित आहे. पोर्तुगीजांचा अंमल येथे सुरू होताच त्यांनी प्रचंड हौदोस घातला. हिंदूंचा छळ, अत्याचार, गुलामगिरी, धर्मपरिवर्तन याला ऊत आला. पोर्तुगीजांवर दहशत बसवण्यासाठी संभाजीराजांनी या भागातील इतर किल्ल्यांवर हल्ले केले असता या किल्ल्यावर देखील हल्ला चढवला, पण किल्ला ताब्यात आला नाही. पेशवे काळात पुण्यात पेशव्यांच्या कानी पोर्तुगीजांच्या या अत्याचाराची माहिती जात होती. शेवटी या प्रकारा प्रकरणाचा कायमचा निकाल लावण्यासाठी बाजीराव पेशव्यांनी चिमाजी आप्पा यांना प्रचंड सैन्य सामग्रीसह पोर्तुगीजांचे पारिपत्य करण्यासाठी वसईला पाठवले. चिमाजी आप्पांनी दोन वर्षाच्या मोहिमेत नुसती वसईच मुक्त केली नाही, तर पोर्तुगीजांच्या वसईला वेढा घालून तलासरीपासून ते वर्सोवा मढपर्यंतचा मुलूख जिंकून उत्तर कोकणातून पोर्तुगीजांचे समूळ उच्चाटन केले. पोर्तुगीजांच्या ताब्यातील या शिरगाव किल्ल्यावर चिमाजी आप्पांनी सतरा नोव्हेंबर सतराशे सदतीसला मल्हारराव हरिदास यांना किल्ला ताब्यात घेण्यासाठी पाठवले. एक दोन दिवस नाही तर डिसेंबर संपत आला तरी शिरगावचा किल्ला फत्ते होत नव्हता. शेवटी मराठ्यांनी अठ्ठावीस डिसेंबर सतराशे सदतीस शिरगावला वेढा घातला, चा वेढा उठवला. पण लगेचच नव्या दमाने मराठ्यांनी सतराशे एकोणचाळीस सुरुवातीला जानेवारीमध्ये शिरगावचा वेढा आवळला. बावीस जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी पोर्तुगीजांनी मराठ्यांसमोर शरणागती पत्करून शिरगावचा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात दिला. या युद्धात पराजय होऊन हाती लागलेल्या पोर्तुगीजांना मराठ्यांनी कैद करून बंदिवान केले. या मोहिमेमुळे शिरगावसह संपूर्ण उत्तर कोकण सन सतराशे एकोणचाळीसमध्ये मराठ्यांच्या ताब्यात आले. सतराशे बहात्तरमध्ये शिरगाव किल्ल्याची दुरुस्ती करण्यात आली. पेशवाईच्या अस्तानंतर इतर गडाप्रमाणे अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांना न लढताच ताब्यात मिळाला. असा हा आपला ऐतिहासिक किल्ला आहे व याच्या बाजूला पालघर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपणाला किल्ले पाहायला भेटतात. जसे की आपण जर तलासरीपासून चालू केलं तर तलासर तलासरीला बल्लाळगड किल्ला आहे. बल्लाळगड किल्ला पाहिल्यानंतर डहाणूचा किल्ला आहे, savtekot, masolikot व आसनगावचा किल्ला, तसेच सा segvakilla, gambhirgad असे भरपूर प्रमाणात आहे. व समुद्रकिनारीमध्ये जर आपण पाहिलं तर डहाणूचा किल्ला, शिरगावचा किल्ला, माहीमचा किल्ला किंवा kelvepankot के केळवेचा आपला जो सागरी किल्ला आहे तोसुद्धा आहे. तसेच पुढे गेल्यानंतर धुकटन, मनोर असे खूप मोठ्या प्रमाणात किल्ले आहेत. वसईचा किल्ला, अर्नाळा किल्ला हे आपणाला पालघर जिल्ह्यामधील समुद्री किल्ले पाहायला भेटतात. अशा या पालघर जिल्ह्यामध्ये आपणाला आतापर्यंत एकूण सत्तावन्न किल्ले पाहायला भेटलेले आहेत. या सत्तावन्न किल्ल्याचे आपण सर्व व्हिडिओ बनवले आहेत व आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. जर आपणाला वेळ असेल तर या किल्ल्यांची आपण जरूर भेट द्यावी आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत व आपणही त्या गडांवर जाऊन त्या किल्ल्यांना भेट द्यावी व आपल्या आपल्या पिढीचा इतिहास पुढील पिढीला द्यावा हीच एक नम्र विनंती आहे. तर आपण आता निरोप घेऊ व अशाच एखाद्या नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेट घेऊ. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय.